नमस्कार. जालना शहरात मंजूर झालेल्या वैद्यकीय महाविद्यालयाचं श्रेय घेण्याचं काम आता सर्वच राजकीय पक्षांकडून होत आहे. याच पार्श्वभूमीवरती स्थानिक आमदार कैलास गोरंट्याल, शिवसेना शिंदे गटाचे माजी मंत्री Arjun khotkar यांच्यात चांगलेच जुंपले असून खोतकरांनी शेलक्या शब्दात आमदार कैलास गोरंट्याल यांना सुनावलं आहे. नेमकं यावेळी Arjun khotkar काय बोललेत पाहूया.
मला तुमचं हे कळतच नाही हो. सरकार आहे कोणाचं? हा निर्णय घेतला कोणी? विरोधी पक्षाचा माणूस हे निर्णय हा हा हे निर्णय घेऊ शकतो का? त्याला काय व्हायचे तिथं निर्णय घेण्याचा? तो आहे का तिथं कॅबिनेटमध्ये? तो आहे का सरकारमध्ये? हा निर्णय घेतला मोदी सरकारने आणि या निर्णयासाठी माननीय रावसाहेब पाटील दानवे यांनी कष्ट घेतले. आम्ही खाली राज्य पातळीवर कष्ट घेतले, आम्ही हा निर्णय घेतला. त्यांचा काय संबंध आला? हे अण्णा म्हणल्याप्रमाणे बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना अशी गोष्ट आहे. आयत्या वेळावरचे नागोबा, त्यांना ती सवयच आहे. करायचं आम्ही त्यांनी तेच ते घ्यायचं. त्यामुळं काय नाही, आम्ही हे काम शंभर टक्के माननीय मोदी सरकारचं, नड्डा साहेबांचं, हसन मुश्रीफ साहेबांचं, अजित दादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये काम झालेलं आहे.
एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.